काय मग मंडळी, उन्हाळी वाळवणाचा तुमचा श्री गणेशा झाला की नाही? माझा तर झाला. चला तर आपण मस्त उन्हाळी वाळवण रेसिपी सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आज इथे मी मिक्स डाळीचे सांडगे बनवलेत. ते वर्षभर व्यवस्थित राहावा. बरेच वेळा काय होतं, सांडगे शिजती नाही किंवा कीड लागते, तर छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ खूप युजफुल आहे. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे सांडगे बनवण्यासाठी इथे मी डाळी घेतलेल्या आहे 3 प्रकारच्या. तुम्ही 4 प्रकारच्या पण घेऊ शकता आवडीनुसार, पण इथे मी 3 प्रकारच्या घेतल्या आहे. आणि यातली कुठलीही तुम्ही कुठलीही जास्त आणि कुठलीही कमी घेऊ शकता, हे तुमच्या सर्व आवडीवर आहे. तर इथे मी अर्धा किलो मुगाची डाळ, पावशेर हरभऱ्याची डाळ आणि पावशेर मठाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही इथे अर्धा किलो मठाची डाळ आणि बाकीच्या पावशेर पावशेर घेऊ शकता किंवा तिन्ही सारख्या प्रमाणात घेऊ शकता. प्रत्येकाच्या आवडीनुसार ह्या डाळी आहेत. पण मुगाची डाळ जास्त घातली की वडे सांडगे छान होतात चवीला आणि पटकन शिजतात. त्याच्यामुळे मी मुगाची डाळ जास्त प्रमाणात घातलेली आहे, कारण मुगाची डाळ पचायला पण हलकी असते. आणि काहींना कसं हे मिक्स डाळीचे सांडगे खाले की पोट गच्च होतं, पचत नाही. त्याच्यामुळे मुगाची डाळ जास्त घातली की अजिबात त्रास होत नाही. तर हे स्वच्छ पाण्याने 2-3 धुवून घ्यायचं, कारण त्याला पावडर वगैरे असते. आणि ही माझी मठाची डाळ घरगुती आहे, त्याच्यामुळे त्याला साल वगैरे आहे, भिजल्यानंतर निघून जाणार आहे. आणि हे आपल्याला 5-6 तास भिजत घालायचे. रात्री झोपताना उशिरा म्हणजे 9, 10, 10, 11 वाजता भिजत घातली की सकाळी बरोबर 6-7 वाजता वाजेपर्यंत डाळ भिजते. रात्री उशिरा घालायची म्हणजे मस्त 5-6 तासात छान डाळ भिजली जाते. मग हरभऱ्याची डाळ अशी नखाने तोडून बघायची, मस्त भिजली गेली. आता आणखी 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि एखाद्या चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवायची आहे, कारण अशीच दळली तर खूप पातळ पीठ होतं, त्यामुळे आपल्याला ही निथळून घ्यायची आहे. तर इथे एका मी चाळणीमध्ये आता ही सर्व डाळ पाण्यातून बाहेर काढून घ्यायची असं. आणि चाळणीतून बाहेर काढल्यानंतर ना साधारण अर्धा तास तरी ठेवायची, म्हणजे सर्व पाणी यातलं निघून जातं. पाणी निघाल्यामुळे डाळ एकदम कोरडी होती. वाटायला तुम्ही घरी मिक्सरवर वाटू शकता किंवा गिरणीवरून वाटून आणू शकता. तर आमच्या इथे जवळ कॉलनीतच गिरणी आहे, त्याच्यामुळे मी गिरणीवरून आणली दळून. तेवढा वेळ नव्हता दळण्यासाठी. तुमच्या काय असेल तर तुम्ही मिक्सरला पण घरी लावू शकता. 1 किलोचं प्रमाण आहे हे. तर बघा अर्धा तास मस्त निथळून दिली, तर आता एका भांड्यामध्ये काढून घेते मी. बघा एकदम कोरडी डाळ झाली, अजिबात पाणी वगैरे राहिलेलं नाही त्यामध्ये. आता यामध्ये मी आपण जो नवीन लसूण असतो ना, जुना लसूण घालायचा नाही, त्यामुळे सुद्धा वडे खराब होतात. नवीन लसूण घालायचा, नवीन लसूणला वास पण छान असतो, त्यामुळे ते वर्षभर पण छान टिकतात. मस्त 5-6 कांड्या मी सोलून घातल्या आणि 2 चम्मच पोहे खाण्याचे मी जिरे घातलेत. ते आता हे दळतानाच यामध्ये घालायचं, म्हणजे याचा मस्त स्वाद येतो. लसूण पण डाळीसोबत छान बारीक दळला जातो आणि जिरे पण दळले जातात. तर मी आता हे गिरणीवर मस्त दळून आणणार आहे. गिरणीवर आणलं की दळून एकसारखं येतं, पाणी वगैरे अजिबात पातळ होत नाही आणि वडे तोडायला पण सोपे जातात. तुम्ही जर गिरणी नसेल तर तुम्ही मिक्सरवर पण ही घरी दळू शकता. तर बघा मस्त असं गिरणीवरून पीठ दळून आणलं आहे.
आता यामध्ये मसाले घालूया. तर बघा, एकदम मस्त असं रवेदार पीठ गिरणीवर दळून भेटतं. तर इथे मी 4 चमचे लाल मिरची पावडर घेतली, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद पावडर आणि 3 चमचे मीठ घेतले. आता इथे कोथिंबीर घेतली मस्त चिरून, पण कोथिंबीर चिरताना इथे एक लक्षात ठेवायची महत्त्वाची टीप, बारीक चिरायची खूप. माझी मागच्या वेळेस ना जाड राहिली होती, तर ते काय होतं आपण तोडताना ना मग ती व्यवस्थित टाकले जात नाही वडे, त्याच्यामुळे कोथिंबीर एकदम बारीक चिरायची आणि मगच टाकायची. आणि कोथिंबीर दळताना अजिबात द्यायची नाही, ते आपल्याला छान वाटतं हिरवगार पीठ, पण वाळल्यानंतर एकदम काळे वडे दिसतात, त्याच्यामुळे कोथिंबीर टाकताना कापूनच घालायची. मस्त हाताने सर्व एकजीव करून घेतले. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, नाही तर हाताची आग होऊ शकते. तर पीठ आपलं तयार झाले. तर इथे मी ताट घेतले. इथे कुठेही तेलाचा वापर आपण करणार नाही, कारण वाळल्यानंतर हे ताटाचे वडे निघतात, अजिबात तेल वगैरे लावायची गरज नाही. पाण्यामध्ये हात घालायचा, ओला करून घ्यायचा फक्त, आणि असा पिठाचा गोळा घ्यायचा. गावाला असे पारंपरिक पद्धतीने असेच हाताने वडे तोडतात, पण याला वेळ लागतो हाताने तोडण्यासाठी. मग शहरात बरेचसे लोक झाऱ्याने किंवा चाळणीने आता वडे तोडतात झारून, तर आमच्याकडे हीच पद्धत आहे, हातानेच तोडतात. तर इथे मी एवढे 1 किलोचे वडे एक 10 ते 15 मिनिटात कसे तोडायचे याची एक ट्रिक सांगणार आहे. असे हाताने तोडत बसण्यापेक्षा एकदम हातासारखेच वडे पण एका सोप्या ट्रिकने आपण आज बनवणार आहोत. एकदम करायला सोपे आहे. मग तुम्ही कितीही वडे केले तरी तुम्हाला कंटाळा येणार नाही. असे तोडण्यामुळे बरेचसे लोक वडे पण करत नाही, नाही तर मग चाळणीने किंवा झाऱ्याने करतात. तर चला आता इथे मी थोडेसेच हाताने तोडलेत, बाकीचे सर्व ते एका सोप्या ट्रिकनेच केले. तर इथे एक पिशवी घेतली, तर त्याला असं दोन्ही साईडने आधी पेनाने मार्क करून घेतले, म्हणजे त्या आकारातच आपल्याला कापायचे. असं त्रिकोणी कापायचं म्हणजे हाताने कसे त्रिकोणी वडे पडतात तसेच ह्या पिशवीने सुद्धा पडेल. तर असं छोट्या मापाचंच कापायचे. तुम्हाला जेवढ्या साईजचे वडे हवेत ना त्या साईजचा कोन तिथे करून घ्यायचा. आता एका ग्लासमध्ये पिशवी टाकायची आणि आता हे सांडग्याचं किंवा वड्यांचं पीठ त्यामध्ये घालायचं. ह्या पद्धतीने खूप पटपट होतात, अजिबात हाताची आग वगैरे होत नाही आणि करायला एकदम झटपट. तुम्ही एकटा जरी असला तरी कितीही वडे तोडू शकता. आणि घरामध्ये मी हे ताटांमध्ये सर्व वडे तयार केले. तर याने वरच्या साईडनं ना रबर लावून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा पिशवी असं दाबतो ना पाठीमागे पीठ येणार नाही. आणि हे उन्हात वगैरे घालायचं काम नाही, घरात ताटांमध्ये तोडून नंतर उन्हामध्ये ठेवू शकता, आरामात वाळले जातात. तर बघा इथे मी एक ताट घेतले आणि एक सुरी घ्यायची हातामध्ये आणि इकडली पिशवी प्रेस करायची आणि सुरीने कट द्यायचा, म्हणजे बरोबर छोटे छोटे वडे पडतात. खूप पटापट होतात, अजिबात वेळ वगैरे लागत नाही. तुम्ही कितीही वडे असे तोडू शकता. एवढे 1 किलोचे वडे एक 10-15 मिनिटातच होतात आपले आणि कंटाळा पण येत नाही, कारण हाताने वडे तोडायचे म्हटले का हात पण दुखतात, कारण आपल्याला सवय नसते एवढं, कधी वर्षातून एकदाच करायचं आणि मग ते असं एक एक 3 बोटावर वडे तोडायचे म्हटले का बोटांना पण कळ लागते. अशा पद्धतीने केले ना तुमचे वडे खूप झटपट होतील आणि एकदम हाताने तोडतो ना त्याच पद्धतीने दिसत, अजिबात वेगळे दिसत नाही. वाळल्यानंतर तुम्हाला दिसेलच एकदम हाताने तोडलं, कोणी म्हणणार नाही हे तुम्ही असे पिशवीने वडे तोडलेत, हातानेच तोडलेत असे दिसतात.
तर सर्व वडे मी ह्याच पद्धतीने तोडून घेतलेत. तर बघा एकदम झटपट होतात, अजिबात वेळ लागत नाही. आणि नंतर उन्हामध्ये मी हे सर्व ताटं असे वाळत घातलेत. बघा एवढे ताटं भरले 1 किलोचे आपले. वाटतंय का आपण हे पिशवीने वडे तोडलेत, हाताने तोडल्यासारखे दिसत आहे. मस्त 2-3 दिवस एकदम कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे. कुठलाही वाळवणीचा पदार्थ मस्त वाळून मग डब्यामध्ये भरायचा, म्हणजे कीड वगैरे लागत नाही किंवा खराब होत नाही. मस्त आपण हे आता 2-3 दिवस वाळवून घेऊया. वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते किती मस्त आपले वडे तयार झाले. तर बघा मस्त असे पिवळे धमक, मुगाची डाळ जास्त घातल्यामुळे एकदम पिवळे झालेत. मिरची जरा कमीच घातली कारण आपण भाजीमध्ये पण मिरची घालतो. मस्त एकदम कुरकुरीत असे वडे तयार झाले. याची ना कांदा घालून खूप छान असतं, मसाल्याची भाजी पण होते आणि कांदा घालून पण भाजी छान होते. गावाकडे तर याला काळ्या मसाल्याची भाजी करतात, खूप मस्त लागते, भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. बघा मस्त असे आपले सांडगे किंवा वडे तयार झालेत. उन्हाळी वाळवणाचा आपला पहिला पदार्थ तयार झाला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्ही व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.